चल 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 चल, मलाही माहिती, चल. नाही का, किती वेळ झाला आलेले? कसलं भारी नाही इकडं.
भारी काय, किती वेळ थांबली मी.
अरे मग खरं आहे, आता ते बघावं लागतंय ना. तुला काय माहिती.
नसता आला तर मी निघूनच जाणार होते.
कुणा संग?
एकटी.
अरे एकटीच होय?
हा.
तसं लय जीव आहे माझ्यावर तुझा.
हा आहे ना.
चल ना.
आता काय डोंगरावर जायचं का वर?
कसलं भारी.
हा भारी.
एक काम कर, तू इथं बस, मी इकडं बसतो.
पडेल मी हळूच. बस तू आधी.
लय नाजूक नका लागा करीत जाऊ.
हा.
दिवसेंदिवस तू लय सुंदर दिसत चालल्या.
हा, लाडी गोडी नको लावा.
अरे नाडीगुडी नाही, काय होतंय माहिती का, मी आरशात बघितलं का माझी मलाच लाज वाटते आणि कोणाला सांगता बी येईना की तू माझी गर्लफ्रेंड आहे म्हणून.
हं. हा का? हा नवरा हा.
लोक नाव ठेवतात, डायरेक्ट उडवितात.
नको, लाडी गुडी नको लावू तुम्हाला आता.
काय लाडी गुडी चाल चाल संबंध
हम्म. आता आपण रोज किती किती वाजता भेटतो, आला किती वाजता?
घरी ती.
तिचं नको सांगू मला शहाणपणा. आता आला एवढा उशिरा तर ते फोन खाली ठेवावं. आता आली कशासाठी मी?
बस.
बस.
तुझा पण ठेव ना.
हं. मी काही नव्हती करत फोनमध्ये.
I have doubt.
हा डाऊट? कसला डाऊट?
नाही कोणाला बोलवून घेतलं भावा बिवाला तर येत त्या जाळीत माग पळू पळू रिटी ना मला.
हा.
हा का जीवन नाही सहन करा का कसं आहे, भरवसा ठेवत नाही मी कोणावर.
हा का? बर. तसे नाहीत माझे भाऊ.
मग लावते का लग्न विचारते घरी.
हा मग काय झालं?
दोन दोन बाय यार खरंच.
हा खरंच. लाडात नको येऊ.
काय लाडत नको.
तिला सोडून दे पहिलं.
काय या माणसाने नवीनच नखरे लावल्यात. एवढ्या लांब आले, कुठं काय दिसाना बाबा. गाडी तर दिसते बर का. भाऊजींनी सांगितलेलं काय खरंच आहे काय?
माझा काढत ते दगडावर. वाव. लोक त्यांच्या गर्लफ्रेंडला कुठे कुठे फिरायला नेतात आणि तुम्हाला असल्या दगडात आणले.
अरे दगडात बसण्याची मजा येते आहे का तिकडं कुठं लांब लांब मजा?
हा.
हा.
रोज इकडेच आणत जा.
हो. तुला तर आधी सांगितलं होतं आपल्याच्याने.
एक तर माझं डोकं फिरलंय आधीच, मी अर्धा तास झालं इथे येऊन थांबली आणि किती उशीर झाला यायला तुला.
अरे बाबा, मग काय तुझ्याच मागं असं पत्राला धरून हिंडू का तुझ्या? चार चौघं बघणार आहेत ना मला बी.
मग जायचं नाही?
अरे काय चाललंय मग?
ती जाऊ दे भाऊ.
हम्म.
तू तुझी बायको हँडल करतो, सामान हँडल करतो, आम्हाला तरी त्यांचं दे.
अरे इकडे.
कर
काय बी कसा बोलतो रे?
कर.
हा? काय माझ्याकडे नंबर आहे पण मी नाही देणार बा तुला.
दे की नंबर, काय होते?
हम्म. तो माझं काम ऐकतच का?
दे की ना.
हो का, आलाच फोन तुझा. दोन मिनिटं. हॅलो.
हॅलो.
बोल ना.
अरे कुठे आहेस? किती वेळ झालं वाट पाहते मी तुझी.
घरीच आहे मी.
मग ये ना लवकर, मी किती वेळ झालं बसलीये तिकडे.
अरे माझा अवतार लय खराब आहे, थोडं फ्रेश होतो ना.
बरं ये पटकन, खूप वेळ झालं थांबलीये मी तिकडे.
लगेच येऊ का आहे असंच?
हा लगेच ये, माळावर थांबली.
बर बर, बघतो बायको काय करते ते बघतो आधी. येतो लगेच.
हा, लवकर ये पण.
हा आलोच. ठेवू का? ए सूरज भाई,
काय बाबा तुमची हवा आहे.
तू बस इथंच झोपाळ्यावर, मी आलोच झोप.
तुझी हवा आहे बाबा, आम्हाला काय.
तुला कोणी विचारित आहे?
जाऊ दे, आज टाकल्याचा दिवस आहे, जाऊ दे त्याला. लय ओले हाणतोय ना, त्याच्या बायकोलाच नाव सांगतो. नाही सांगितलं ना आपलं बी नाव नाही सोडत चव्हाण. चला वहिनी, ओ वहिनी, वहिनी, ओ वहिनी, वहिनी, ओ वहिनी,
का भाऊजी?
तुमचं टाकलं तिकडे बसलाय दगलात. आम्ही बसलेलो एका जागेवर आणि एका मुलीचा फोन आलता त्याला.
तिकडं खरं काय?
मग काय माझी जीभ खाल्लाच होईन की वहिनी?
तुम्हाला कसं काय माहिती?
विश्वास आहे का नाही वहिनी?
अहो आत्ता सांगितलं, तुमच्यावर लय विश्वास आहे, पण कधी नाही ते असलं कानावर आलंय माझ्या.
अहो मनापासून सांगतो.
हा.
कुठं गेलाय सांगू टाकले तुमचं?
कुठे गेले सांगा बरं.
ते डोंगर आहे ना, एक लय मोठा दगड आहे, त्याच्या खाली बसलेत आणि गुलू गुलू बाता चालल्या.
हा. हा हा. खरं का? कुठं पण ते माळावर का इकडं?
आता डोकंच फुलेन सांगितलं ना एकदा. तुम्ही मला खाया घातलंय म्हणून तुमचं गोल बोलतोय, नाही तर चाललो मी.
अगं बाय माळ.
तुमची लायकी बी नाही माझ्यासमोर लायकी.
खरंच सांगत असून काय? नाही नाही, बघितलंच पाहिजे. मीच जाते.
काय माझ्या आजा पंजाने पुण्य केलं तर काय माहित, किती समजून घेते यार तू.
हा, प्रेमच तेवढं करते मी तुझ्यावर.
तुझ्यासारख्या सगळ्या समजून घेणाऱ्या मुली असल्या ना विशेष नाही हो. इतके बायको असून सुद्धा माझं तरी का समजून घेते.
हा, त्यामुळे एवढे वर्ष ठेवले मला.
ठेवलं नाही यार.
मग काय केले?
करू ना आपण लग्न करू.
कधी करायचं?
हरकत ते कधी.
बायको आली.
ओ लग्न करणारे, ओ पतिदेव,
काय? ओ मॅडम, तुम्ही इकडं म्हणले होते नाही?
ओ सर,
हा ते.
सर मी काय म्हणते, इकडे या ना जरा, इकडे या, इकडे या, अशी या.
हो बरं का मॅडम, हे सगळी जमीन आपलीच आहे. तुम्हाला वाटन तिथली माती घ्या आणि तुमचं काय रिसर्च का काय आहे ना ते करा तुम्ही, बिनधास्त रिसर्च करा, हे सगळं आपलंच आहे.
सर्च करायला आहे ना मी, मला सगळं सर्च करता येतंय.
सर्च करीत चालेल बाई तू.
ओ मॅडम इकडे या जरा, या इकडे वर.
काय झालं?
नाही आमच्या रानात सोनं बिनं सापडलं का? एवढ्या वेळ सर्च करत होत्या.
हा मग सोनच बघायला आलेलो.
सोनं बघायला ते किती भेटलं सोनं आमच्या इथं?
हा मग. तसं अजून शोधायचंय, अजून भेटलं नाही काही.
ओ अच्छा, म्हणजे अजून शोधायचंय तुम्हाला.
अरे त्या लय लांबून आल्यात ते, हे दगडात सोनं सापडतात. कोयले के खान में काय काय नो हिरा
हा
2 दिवस झाला आमचा रिसर्च चाललाय.
तसला खेळ आहे.
होय,
हो मग.
2 वर्ष.
आता मला तर आजच कळालं. 2 दिवस रिसर्च चाललाय तुमच्या दोघांचा. आणि तुम्ही कधीपासून ते काय म्हणतात त्याला संशोधक झाले हो?
अरे त्या मॅडम आलत्या आणि त्या काय म्हणल्या, मला तुमचं तिकडे रान दाखवत्यात सोनं का काय म्हणलं, त्यांनी वरून बघितलंय कशाने काय नाही.
हा मग बरोबरच आहे. दोन दोन दिवस झालं करतोय आम्ही.
हो. अगं टवळे, काय बरोबर आणि चुकीचं सांगते ग मला तू?
2 वर्ष म्हणा.
तुला लग्न झालेला माणूस सुद्धा कळत नाही का? हा, आणि मला सांगायला लागली बरोबर आणि चुकीचं, म्हणजे मी ऐकणारी येडी आणि तुम्ही दोघं शहाणे रिसर्च करणारे सर आणि मॅडम.
मॅडम आहे त्यातच नको म्हणू.
काय मॅडम आहेत, इकडचा गाल तिकडं करीन त्या मॅडमचा. आणि काय ह्याच्यात दिसतं ग तुला, ह्याच्यावर फिदा व्हायला लागलीस? एवढी चांगली तरणी ताटी पोरगी तू, तुला बरा बाबा आवडला एवढा मोठा लग्न झालेला.
नीट बोला.
हा पहिलं तर नीट बोल तू, तू नीट राहा अगोदर.
नीट बोला पहिलं तर आणि.
चव घातले रे, चव घातली माझ्या गल.
नीट बोला कुणाला सांगते का तू? नीट बोल. काय तुम्हाला लय झोंबायला लागलं काय तिकडं, इकडचं इकडं तिकडं बघायला लागले काय?
आबाळ आलाय.
ह्या खोकड तोंडामध्ये दिसतं ग तुला? नाही तरी पोरी ह्यालाच कशा पडतात मला प्रश्न पडतोय. घरात झाडायला झाडू नाही बघितलं, माझी खुराट्याने झाडीत होते आणि तू ना इकडं गुण उधळताय तुम्ही आणि घरात लक्ष नाही तुमचं.
अरे पिलू, अरे
तरी म्हणलं माणूस सारखं मोबाईल घेऊन करतय काय? तुम्ही बोलूच नका. मी पिल्लू कुणाला म्हणता?
अरे पिलू तसं नाही बाबा. त्या
पिल्लू कुणाला म्हणता तुम्ही? पिल्लू मला म्हणायचं नाही, इकडं पिल्लू जानू, इकडं हा इकडं बोलायचं, काय बोलायचं ते.
मॅडमला त्या त्यांना मला दगडाने लुळू लुळू इथं.
अ मॅडमला हाणणारे तुम्हाला आणि त्या मॅडमला एका दगडात आउट करीन. हा मला सांगायला लागले चिटका चिटका अजून अजून. इतका वेळ कमी पडला असन.
मी तुझ्याच आहे का नाही? खरं बोलायचं.
कुणाचे माझे आहेत तुम्ही?
मग कोणाचं आहे?
अरे लाज लज्जा वाटूच्या थोडीफार जीवाला, माझे आहेत म्हणायला.
किती जीव आहे का तुझ्यावर?
काय तिकडं फुटायचं, लांब सारखायचं.
वास येतोय काय माझा?
आता कमीच वास सोडलाय सगळीकडे, ते वास येतोय का माझा? सगळ्या जगा दुनिया झाला असं ना, मला बरं आताशी कळलं म्हणून बरं झालं, नाही तर हे लग्न करून हे करून आले असं. काय तुम्हाला लाज वाटते का हो थोडीफार तरी? जनाची नाही मनाची तरी. मग तिकडं तुला जाते ना मी.
आणि पिलू.
काय पिलू? ये बाई, ये ये ये.
सर जाते मी, झाले काम आपलं.
कुठं चाल? काम तर झालेलंच असणार, लग्नाचा प्लॅनिंग झाला असन, मला मारायचा प्लॅन झाला असन.
ए आता मॅडमला तसं काय बोलते तू?
काय हे काय आहे? तुमची मॅडम असन, माझी नाही मॅडम. लय मॅडम मॅडम शिकवायला लागले मला.
घेतलाय खड्डा मॅडम तिथं?
नाही नाही सर, जाते मी, आपण नंतर भेटू परत.
ओ कुठं? ए ए ए भटक भावाने, तुला आता सांगते, परत माझ्या नवऱ्याच्या नादी लागली ना त्याच खड्ड्यात तुला पुरीन बघ सांगते.
मॅडम
द्या अजून काय असेल, जा जा, अजून काय असेल तर तिकडे का
होट सुकल्यात म्हणलं म्या.
होत नाही तुमचं. आता काय काय सुकवीन बघा. सुकला बोंबील ते बोंबील, अंगात नाही जीव, लफड करतोय, बायको आहे घरात.
सॉरी पिल्लू.
काय सॉरी पिल्लू? मला मी तुम्हाला आता सांगितलंय, मला पिल्लू बिल्लू म्हणायचं नाही, मला आवडत नाही.
तसं नाही करायचं, तसं नाही करायचं पिल्लू, सॉरी.
मला पिल्लू म्हणायचं, मला पिल्लू म्हणायचं नाही, आता सांगते.
तुला पिल्लू,
टक्कल पडलाय तरी म्हणलं कुणाचा विचार करताय दिवस रात्र, हे म्हणूनच टक्कल पडला.
सॉरी पिल्लू, सॉरी.
काय सॉरी?
हो का बाळा आलाय, चल लवकर घरी. काय औषध
जायचं हलायचं माझं मी येईन. एकटी वन वन करीत घरून इथपर्यंत आले.
तो कशाला यायचं नसते आलं तर किती चांगलं झालं असतं.
अयो तेच म्हणलं मी, तेच म्हणलं किती भारी झालं असतं तुम्हाला मी आले नसते तर.
अरे तो इतका त्रास घ्यायचे.
अजून पहिले 2 वर्ष होते, अजून 4 वर्ष घालवले असते माझ्या माग, गुण उधळले असते, मग लग्नच करून आले असते घरी.
कुठं खडा घेतलाय गाड्या मॅडमने? बघ चल बघायला यायचे का?
चला तिथंच पुरते तुम्हाला घरी.
नको मग घरी चल.
चल हात सोडा माझं, मी येते, सोडा सरका.
अरे चल का.